नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत सात जानेवारी ते दहा जानेवारीपर्यंत टेक्सपोजर आंतरराष्ट्रीय यंत्रसामुग्री प्रदर्शन. इचलकरंजीतील वस्त्रोद्योगास चालना मिळावी व अत्याधुनिक डीकेटीई सोसायटीचे टेक्स्टाईल अँड इंजिनियर इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने तंत्रज्ञानाची माहिती वस्त्रोद्योजकांना मिळावी यासाठी Rotary Club of Ichalkaranji Central आणि टेक्सपोजर दोन हजार चोवीस या टेक्स्टाईल मशिनरी प्रदर्शनाचे भव्य आयोजन दिनांक सात जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंचरत्न सांस्कृतिक भवन, इचलकरंजी येथे केलेले आहे. या प्रदर्शनात नामवंत कंपन्यांचे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील सुमारे दोनशे वीस स्टॉलचा सहभाग असणार आहे. या प्रदर्शनास मुंबई, अहमदाबाद, सुरत, बेंगलोर, दिल्ली, पुणे, कोइंबतूर, सोलापूर, भिवंडी, ठाणे इत्यादी ठिकाणाहून वस्त्रोद्योजक भेटी देणार आहेत. तसेच परदेशातून Japan, Germany, Switzerland, Italy, Belgium, चीन इत्यादी या देशातील तज्ज्ञ मंडळी भेट देणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, टेक्स्टाईल कमिशनर मुंबई श्रीमती रूप राशी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेश हळवणकर, रोटरी डिस्ट्रिक्ट तीन हजार एकशे सत्तरचे प्रांतपाल रो नासिर बोरसादवाला तसेच महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच या प्रदर्शनास आठ जानेवारी रोजी उच्च आणि तंत्रशिक्षण व वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील भेट देणार आहेत. इचलकरंजी या शहराची ओळख महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध वस्त्रोद्योग केंद्र म्हणून बनले आहे. या शहरामध्ये अत्यंत वेगाने निर्माण होणारा विकेंद्रित वस्त्रोद्योग प्रसिद्ध आहे. पारंपरिक कापड उत्पादनाशिवाय नवनवीन गुणवत्तेच्या वस्त्रांचे शटललेस लूमवर इचलकरंजीमध्ये आज मोठ्या प्रमाणावर उत्पादन केले जात आहे. इचलकरंजी परिसरामध्ये वीस हजार शटललेस लूम सध्या कार्यरत आहेत. त्याशिवाय एक लाख साधे पॉवर माग, एकशे साठ सायझिंग युनिट्स, पंच्याहत्तर प्रोसेसिंग व शंभर गारमेंट उत्पादन करणारे युनिट्स आहेत. इचलकरंजीमध्ये कुशल मनुष्यबळ उपलब्ध असल्याने व इंडस्ट्रीजच्या वाढीसाठी आवश्यक पोषक वातावरण असल्यामुळे येथे हायटेक टेक्स्टाईल पार्क व गारमेंट पार्क्स प्रस्थापित झाले आहेत. जागतिक स्तरावर होत असलेले वस्त्रोद्योगातील विविध बदल व त्यासंबंधी वस्त्रोद्योगांनी करावयाची तयारी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. या विषयावर विविध तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन व माहिती देण्यासाठी डीकेटीईमार्फत सातत्याने चर्चा सत्रे, कार्यशाळा तसेच परिषदांचे आयोजन केले जाते. अशा सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून Rotary Club of Ichalkaranji Central व डीकेटीई सोसायटीचे टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने टेक्सपोजर दोन हजार चोवीस या यंत्रसामुग्रीच्या प्रदर्शनाचे आयोजन इचलकरंजीमध्ये केले आहे.
या प्रदर्शनासाठी मुख्य प्रायोजक शॉक रीडर्स इटली, सहप्रायोजक कोबेल्को कॉम्प्रेसर जपान, तसेच ज्युपिटर इंडिया, पिकेनॉल बेल्जियम आणि the Ichalkaranji Industrial Cooperative Estate यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. या प्रदर्शनामध्ये Toyota Japan, colour jet, Prashant West Point, लुवा इंगरसोलेरेंड यांच्यासोबत अनेक नामांकित कंपन्यांचे स्टॉल असतील. वस्त्रोद्योगाचे उद्योजक, यंत्रमागधारक, कारखानदार, व्यावसायिक, मशिनरी सप्लायर्स, वस्त्रोद्योग तंत्रज्ञ, संशोधक, वस्त्रोद्योग शिक्षण तज्ज्ञ व विद्यार्थी यांनी प्रदर्शनास भेट देऊन या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन डीकेटीईच्या मानद सचिव डॉ. सपना आवाडे व रोटरी मानव सेवा ट्रस्टचे अध्यक्ष अंबरीश सारडा यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस डीकेटीईची संचालिका doctor L S Admute, director doctor U J Patil, Rotary सेंट्रलचे अध्यक्ष नितीनकुमार कस्तुरे, नितीन धूत, प्रोजेक्ट कमिटी चेअरमन पुरुषोत्तम बोहरा आदी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.